नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. ऐकाहोच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत vilasrao deshmukh यांच्याबद्दल. vilasrao deshmukh हे मराठी भारतीय राजकारणी होते. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली लातूरमधील बाभळगाव येथून त्यांनी सरपंच पदापासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बाभळगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. पुढे ते महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री बनले. ते मनमोहन सिंग मंत्रिमंडळात अवजड उद्योग व सार्वजनिक उपक्रम यांचे मंत्री होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. विलासरावांचा जन्म सव्वीस मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी बाभळगाव लातूर येथे झाला. विलासराव देशमुखांनी पुणे विद्यापीठातून बी एस सी व पुढे कायद्याची पदवी घेतली. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ते बाभळगावचे सरपंच झाले. तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीवर त्यांची खूप श्रद्धा होती आणि तुळजापूरचे तत्कालीन आमदार साहेबराव हंगेरकर यांचे त्यांच्याशी सलोख्याचे संबंध होते. युवक काँग्रेसचे नेते, उस्मानाबाद बँकेचे संचालक, पंचायत समितीचे उपसभापती, जिल्हा परिषदचे सदस्य असे करीत करीत एकोणीसशे ऐंशी साली ते विधानसभेवर निवडून गेले. एकोणीसशे ब्याऐंशी साली बाबासाहेब भोसले यांनी त्यांना पहिल्यांदा राज्यमंत्रीपद दिले. आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये दोन वर्षात मंत्रिपद मिळवणाऱ्या विलासरावांनी नंतर मागे वळून पाहिलेच नाही. पुढे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत काँग्रेसचे अनेक मुख्यमंत्री झाले, पण विलासराव सदैव मंत्रिमंडळात राहिले. शिक्षण, कृषी, उद्योग, सांस्कृतिक व महसूल अशा महत्त्वाच्या खात्यांचा कार्यभार त्यांनी अगदी सहजपणे सांभाळला. त्यानंतर सर्वात मोठा सुवर्णटप्पा त्यांच्या आयुष्यात आला, तो म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन ही त्यांची मुख्यमंत्री पदाची पहिली टर्म. vilasrao deshmukh हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रासाठी बरेच कार्य केले. त्यामुळेच दोन हजार चार साली ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. त्यानंतर पुढे दोन हजार आठ पर्यंत त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळले. परंतु दोन हजार आठ साली झालेल्या मुंबई हल्ल्यामुळे त्यांना त्यांचे मुख्यमंत्रीपद गमवावे लागले. त्यांच्यावर मुंबईमध्ये घडलेल्या घटनांबाबत मुख्यमंत्री गंभीर नाही असा आरोप लावण्यात आला. तरीही त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार अकरामध्ये केंद्रीय अवजड उद्योग मंत्री म्हणून कार्यभार सांभाळला. त्यानंतर ते बारा जुलै दोन हजार अकरापासून विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री हे पद सांभाळत होते. पुढे दोन हजार अकरामध्ये त्यांना सिरोसिस या यकृत रोगाचे निदान झाले आणि ऑगस्ट दोन हजार बारामध्ये त्यांचे यकृत व मूत्रपिंड निकामी झाल्याचे निदान झाले. त्यांचे यकृत प्रत्यारोपणाचे प्रयत्न अयशस्वी ठरले. पुढे वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी चौदा ऑगस्ट दोन हजार बारामध्ये त्यांचे निधन झाले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.